पावसाची अपडेट पंढरपूरमधून. सीना नदीला सुद्धा माढा आणि करमाळ्यामध्ये पूर आल्याचं पाहायला मिळत आहे. माढा आणि करमाळ्यातील दोन हजार नागरिकांचं सध्या स्थलांतर करण्यात आलंय. करमाळ्यातील दहा गावांचा यामुळे संपर्क सुद्धा तुटलेला आहे आणि Solapur जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलाय. माढा आणि करमाळा तालुक्याला पावसानं झोडपून काढलेला असून नदी नाल्यांना पूर आलेला आहे. तर सीना नदीमध्ये आलेल्या पुरामुळे सव्वीस गावांना या पुराचा फटका बसल्याची माहिती आहे. दोन तालुक्यांमधील जवळपास अठराशे ग्रामस्थ या पुरामध्ये अडकलेले होते आणि या सगळ्यांचं स्थलांतर करून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे.
भोगावती नदीमधून पंचेचाळीस हजार जवळपास दोन लाख क्युसेक्सचा त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाल्यामुळं आपल्याला मागच्या वेळी पाणी कमी होतं, पन्नास साठ हजार क्युसेक, आता दोन लाख क्युसेक्स येणार असल्यामुळं सगळ्याच्या घरामध्ये निमगाव असेल, दारफळ असेल, आज उंदरगाव असेल, केवड असेल, राहुल नगर असेल, वाकाव असेल, अनेक गावामध्ये त्या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरणार आहे. आणि माझं आपल्याला सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण आता त्या ठिकाणाहून सगळे माझे सहकारी पोलीस बांधव, तहसीलदार साहेब, प्रांत मॅडम, जिल्हाधिकारी साहेब, सर्व यंत्रणा आपल्याला मदतीला आहे. आपण घरातून त्या ठिकाणी.